सर, काय सांगाल एकंदरीत की आज आपण या ठिकाणी व्हिजिट दिली? मीनाक्षीताई पाटील यांचा देखील मंत्रिमंडळात कार्यकाल होता, त्यांची देखील रायगडमध्ये एक चांगली वेगळी छाप आहे, रणरागिणी म्हणून त्यांची ओळख होती, काय सांगाल?
तुमचा फोन कुठं आहे? कॅमेरा.
आमचे मित्र आणि ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्या त्या भगिनी मीनाक्षीताई यांचं दुःखद निधन झालं आणि संपूर्ण महाराष्ट्रालाच हे दुःख सगळ्यांना झालं. आपल्या घरातला माणूस गेला अशा प्रकारची एक भावना प्रत्येकाच्या मनात होती. कारण मीनाक्षीताईंनी सगळ्यांनाच अगदी राजकारणापलीकडे जाऊन सगळे संबंध त्यांनी जोपासले होते. आमच्यासोबत देखील तीन टर्म ते आमदार होते, राज्यमंत्री होते आणि प्रत्येकाला अगदी मायेने प्रेमाने त्यांचं बोलणं, जवळ करणं आणि मदत करणं ही भावना त्यांच्या मनात होती. एक लोकप्रतिनिधी कसा असावा, आपल्या मतदारांना किंवा आपल्या नागरिकांना किंवा भूमिपुत्रांना, मच्छीमारांना न्याय देण्यासाठी देखील त्यांनी खूप काम केलं, खूप परिश्रम केले. अगदी केंद्रापर्यंत देखील पाठपुरावा केला. पाठपुरावा करणं हा त्यांचा एक मोठा गुण होता. एखादा निर्णय, एखादी मागणी, एखादा प्रश्न त्यांनी हाती घेतला की त्याचा पाठपुरावा अतिशय सातत्याने करणं त्यांचा गुणधर्म आणि स्वभाव होता. त्यामुळे पाठपुराव्यामुळे त्या प्रश्नाला न्याय मिळायचा आणि भूमिपुत्रांना देखील त्याचा फायदा व्हायचा. अशा प्रकारचे एक सगळ्यांना हवं असं वाटणारं व्यक्तिमत्व, एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची ओळख होती. मागे रवी शास्त्री चौक या ठिकाणी त्यांची माझी त्या कार्यक्रमाला आल्या होत्या, त्यावेळेस ती शेवटची भेट होती आणि एक मनमिळाऊ आणि एक अभ्यासू आणि एक चांगलं वक्तृत्व आणि नेतृत्व लाभलेल्या त्या नेत्या होत्या. त्यांचं त्यांच्या जाण्याने एक समाजाचं नुकसान झालेलं आहे, परिवाराचंही झालं आहे आणि समाजाचंही झालं आहे. त्यांच्या दुःखातून सावरण्याची शक्ती त्यांच्या परिवाराला ईश्वराने द्यावी अशा प्रकारची ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.